सबको राम राम. आता मराठीत बोलतो कारण बहुतेक जण मराठीत बोलतात. आदरणीय jagtap साहेब, आदरणीय सय्यद साहेब, बाकी सर्व गण्यमान्य व्यक्ती, जे कॅडेट्स आहेत, एन सी सी कॅडेट्स, स्कूलचे मुलं आहेत आणि सासवडचे जे नागरिक आहेत, सगळ्यांना गणतंत्र दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सर्वात प्रथम आपण आपल्या देशासाठी ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी प्राण दिले, प्राणाची आहुती दिली आणि खूप मेहनत घेतली, त्या स्वातंत्र्य सैनिकांचं नमन करूया. त्याचबरोबर या देशाच्या वेगवेगळ्या लढाईमध्ये आणि इतर दुश्मनांची साथ म्हणजे इन्सर्जन्सी वगैरे मध्ये ज्या लोकांनी, ज्या शहीदांनी प्राण दिले त्यांना पण नमन करूया. हे माझं सौभाग्य आहे की या पवित्र भूमीवर saswad या भूमीमध्ये ज्ञानेश्वर महाराज यांचे सोपान काका महाराज आणि त्यानंतर शिवाजी महाराजांच्या काळात एवढे योद्धे येऊन गेले आणि purandar संभाजी महाराजांचा जन्म झाला. अशा इतक्या चांगल्या भूमीवर मला आज या गणतंत्र दिवसासाठी मान दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. हे आज माझ्यासमोर परेड तुम्ही प्रथम म्हणजे दाखवला, त्याबद्दल सुद्धा ज्या लोकांनी या परेडसाठी मेहनत घेतली आहे आणि हे कॅडेट्स आहेत त्यांचा उत्साह बघून खूप खूप आनंद झाला आणि खूप आमचे जुने दिवस मला आठवण झाले. मी N C C group commander होतो औरंगाबादला. बरेच आम्ही R D C camp training केले. त्या आर डी सी कॅम्पमध्ये एवढं लोकांची जवळ म्हणजे आपण कॅडेटची त्यांना ट्रेनिंग करू शकलो, त्यांना बघू शकलो जवळून, त्यांचा उत्साह बघून खरंच मनात खूप प्रेरणा होते. मला तुमच्या सगळ्यांना हे सांगायचंय की तुम्ही पण जे खास तौर मुलं आहेत, मुली आहेत, तुम्ही पण देशासाठी आपण काय करू त्याची प्रेरणा घ्यावी. आणि आपण जरी आपण फौजमध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स जरी आपण कुठे गेलो नाही तरी आपण कोणत्याही क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रामध्ये आपण चांगलं काम करू आणि आपल्या देशासाठी आपण काय योगदान करू शकतो ते सर्वात महत्वाचे आहे. आणि ते सर्व नागरिकांनी आणि खास तौर पर आपल्या पुढची पिढी आहे, जे मुलं आहेत, त्यांनी हमेशा ध्यान राखलं पाहिजे.
मला आता jagtap साहेब सांगत होते की saswad ही नगरी आहे की जे स्वच्छतेसाठी हमेशा ह्याला प्रथम पुरस्कार मिळाला आहे. हे एक आपल्या देशात मोठं चॅलेंज आहे, क्लायमेट चेंज. ते स्वच्छता राखणं, आपले झाडांची म्हणजे त्याचं राखणं, आपले जंगल आहे त्याला वाचवणं. एन सी सी कॅडेट्स तर बरेच कार्यक्रम करत असतात, पण हे कार्यक्रम करून आपण आपल्या देशात हे आपले सगळे हे एन्व्हायरमेंट आहे त्याला वाचवायला पाहिजे. एक निश्चित मी सांगू शकतो की जे आपले मुलं आहेत त्या मुलांनी अजून मेहनत करून नवं नवं तंत्रज्ञान आत्मसात करून, टेक्नॉलॉजी म्हणतात त्याला, ते टेक्नॉलॉजी आपण आत्मसात करणं जरुरी आहे. आणि कोणत्या कोणत्या क्षेत्रात आपण त्याचा वापर करू शकतो हे वापर करण्याची गरज आहे. अंतमध्ये फक्त तुम्हाला सर्वांना गणतंत्राच्या शुभेच्छा देतो. आणि जे ऑर्गनायझर आहेत, जे माझे सुभाषजी आणि बाकी आहेत, त्यांनी खूप मेहनत घेतली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.